नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त ग्रेव्हीवाली मटर पनीर रेसिपी करून दाखवणार आहे. बाजारामध्ये आता मटर खूप स्वस्त झालेत म्हणून वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला मटर पनीर रेसिपी करून दाखवणार. तर रेसिपीचे व्हिडिओ पूर्ण बघा. तर सुरुवातीला मी ह्या ठिकाणी तुम्हाला वाटण कसं बनवायचं मटर पनीरसाठी हे दाखवते. तर थोडा दोन चम्मच तेल घेतला आहे. ते तेल गरम झालं की आपण कांदा घालू, बारीक चिरून घेतलेला, उभा चिरून घेतलेला कांदा आहे. आणि दोन मिनटं छान फ्राय करून घेऊ तेलामध्ये कांदा सॉफ्ट होईपर्यंत. आणि मग एक एक करून आपण त्यामध्ये साहित्य घालू. आणि समजा तुम्हाला कच्चा कांदा किंवा टॅमॅटोची प्युरी घालून तुम्हाला त्याची पेस्ट करून त्याची फोडणी द्यायची असेल तर तुम्ही तसं करू शकता मटर पनीरसाठी. तर आता मी ह्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी वाटण करून दाखवते. आणि मटर पनीरसाठी हे वा हे वाटण अगदी बेस्ट आहे. स आणि अशा पद्धतीने तुम्ही मटर पनीरची भाजी केलात तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर आता आपण आलं घातलं, लसूण घातले आणि आलं आणि लसूण हे आता वाटणमध्ये घातले तर आपल्याला वेगळी पेस्ट करायची काहीच गरज नाही. तर ह्या ठिकाणी का बदाम घातलेत, काजू घातले, म्हणजे स्मूथ वाटण तयार, म्हणजे ग्रेव्ही स्मूथ तयार होते काजू बदामने आणि छान स्वाद पण येतो, म्हणजे टेस्ट पण छान येते मसाल्याला. तर आता हे झालं मिक्स करून. आता आपण त्यामध्ये टॅमॅटो घालूया. टॅमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण थोडं फ्राय करून घेऊ. किंवा तुम्हाला वेगळी जर प्युरी करायची असेल, त्यामध्ये मिक्स करायचे नसेल कांद्यामध्ये, तर तुम्ही वेगळी प्युरी तयार करून तुम्ही मिक्स करू शकता. आता हे दोन मिनिटे आपण छान फ्राय करून घेऊ. आणि हे जो मसाला आहे आता आपण तयार करतो, हा मसाला तुम्ही फ्लावरची भाजी किंवा बटाट्याची मसाला भाजी करायची असेल किंवा मशरूमची भाजी, त्यावेळेस ह्या पद्धतीचा मसाला तुम्ही त्या भाज्यांना वापरू शकता. आता थोड्या तिखट मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे हा जो मसाला आहे तो आपण थोडा वेळ थंड करत ठेवूया. थंड झाला की ह्याचं वाटण तयार करून घेऊ. गरम असताना मिक्सरला लावायचं नाही अजिबात, थंड झालं की लावून घ्यायचं. आता हे मसाला थंड झालेला आहे, तर आपण छान असं याची पेस्ट बनवून घेऊ, वाटण तयार करून घेऊ आणि खूप मस्त बनतं. ह्या पद्धतीने तुम्ही मसाला तयार केला तर मटर पनीरची भाजी अगदी रेस्टॉरंटसारखी बनते. आणि प्रत्येकाची मटर पनीर बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. कोणी कच्चा मसाला वापरतो, म्हणजे कच्चा कांदा वापरतो किंवा कच्चा टॅमॅटो याची प्युरी तयार करून त्याची फोडणी देतात. पण ह्या पद्धतीने तुम्ही मसाला बनवून तयार केलात तर भाजी तुमची एक नंबर बनेल. तर हे बघा, या ठिकाणी अख्खे खडे मसाले आहेत, चक्रीफूल, लवंग, काली मिरी, तमालपत्र, बेडगी मिरची आणि दोनशे ग्राम पनीर पेस्ट मसाल्याची आणि दोनशे ग्राम मटर. तर मटर पनीर बनवण्यासाठी हे बघा सगळं साहित्य तयार आहे. तर आता आपण तेल गरम करत ठेवूया. सुरुवातीला तीन मोठे चम्मच तेल घेऊया, कारण की आपल्याला सुरुवातीला पनीर फ्राय करायचे आहेत म्हणून तेल जास्त घेतलेलं आहे. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण त्यामध्ये पनीर घालू. पनीर आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे पीसेस आपण करू शकतो. मी थोडे मोठेच तुकडे केलेले आहेत आणि चारी बाजूने छान फ्राय करून घेऊ. अगदी हलकंसं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं, जास्त पण डार्क कलर येईपर्यंत नाही, मग ते पनीर खूप कडक होतात तळल्यानंतर, त्याचे पकोडे बनतात असे. तर आता आपण मंद आचेवरती चारी बाजूने छान मस्त फ्राय करून घेऊ. आणि पनीर शक्यतो सुट्टा वापरायचा, डेअरीमधून जो आपण सुट्टा पनीर भेटतो तोच वापरायचा, कारण तो सुट्टा पनीर फ्रेश पण असतो आणि पनीर पण खूप छान तळले जातात. आणि रेडीमेड पनीर असतो म्हणजे पॅकिंगमधला, तो पनीर अजिबात नाही घ्यायचा, खूप दिवसाचा पण असतो आणि ते असे पीसेस पण तयार होत नाहीत, कुठे अचानक वेगळे तुटतात. मी SAVITA's KITCHEN चॅनलवर पनीरची रेसिपी अपलोड केलेली आहे, म्हणजे पनीर घरच्या घरी बनवायचं कसं ही रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि पनीर भुर्जी कशी बनवायची तीसुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे, तर नक्की पहा आणि फ्रेश पनीर तुम्ही घरी बनवा. तर आता हे छान पद्धतीने पनीर मी फ्राय करून घेतले आणि असंच हलक्या हलकेसे पनीर असे फ्राय करून घ्यायचे, अगदी brown colour, dark brown colour हे पण नाही तळायचे. तर हे झालेले पनीर फ्राय करून ते खडे अख्खे मसाले आहेत, लवंग, मिरी, तमालपत्र, चक्रीफूल वगैरे हे सगळं आता आणि बेडगी मिरची हे सगळं आता आपण सुरुवातीला तेलामध्ये घालू स्वाद येण्यासाठी. आणि जो उरलेला तेल होता सुरुवातीला घातला होता त्याच तेलामध्ये आता आपल्याला मटर पनीरची भाजी बनवायची आहे. तर आता हे झालं आणि मंद आचेवरती फोडणी द्यायची, गॅस फास्ट अजिबात नाही करायचा. तर ही जी ग्रेव्ही आहे ते आता आपण त्यामध्ये घालू आणि दोन मिनिटे छान तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घेऊ. आता हे घालून झाले आणि थोडा तेल कमी वाटत असेल तर आपण नंतर घालूया तेल. आता हे झालं, आता आपण एक एक करून त्यामध्ये सगळे मसाले घालूया. आता मटर पनीर तिखा किंवा मटर म्हणजे पनीर तिखा ह्याचे रेडीमेड मसाले भेटतात, तसे रेडीमेड मसाले आणायची पण गरज नाही. तुम्ही ह्या पद्धतीने मसाला तयार केलात, ग्रेव्ही तयार केलात तर अगदी रेस्टॉरंटसारखी मटर पनीर तयार होते. तर सुरुवातीला आपण हळद घालू. हळद घालून झाली की त्यानंतर धने पावडर एक छोटा चम्मच, त्यानंतर जिरं पावडर एक छोटा चम्मच, त्यानंतर गरम मसाला एक छोटा चम्मच आणि अर्धा एक म्हणजे असे दीड गरम दीड चमचा गरम मसाला घातलेला आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर एक छोटा चम्मच, दोन मिरची दोन मिरची पावडर दोन चम्मच मिरची पावडर. आता हे झालं घालून आणि आता मस्त मिक्स करून घेऊ ह्या मसाल्यांमध्ये.
आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला वाटलं तेल कमी आहे तर आपण वरून तेल घालू. मला पण असं वाटतंय तेल कमीच आहे, तर आपण परत घालू. तुम्ही समजा तुम्हाला ह्यामध्ये जर टॅमॅटो घालायचे नसतील, म्हणजे टॅमॅटोची प्युरी तुम्हाला वेगळी घालायची तर तुम्ही घालू शकता. तर तेल घातलं, असं वाटलंच कमी तरच घाला, नसेल घालायचं तर नका घालू. आता थोडा स्वाद येण्यासाठी आपण ग्रेव्हीमध्येच कोथिंबीर घालू. आणि फोडणी देताना ना ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर घातली की त्याची टेस्ट छान लागते. आता मटर घालूया आणि दोनशे ग्राम किंवा अडीचशे ग्राम ह्या अंदाजाने तुम्ही हा ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे आपण त्या एवढ्या अंदाजाने ती ग्रेव्ही तयार करायची. तर आता सुरुवातीला मसाल्याचं पाणी वापरलं. आता इथे या ठिकाणी मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि अर्धा असं दीड ग्लास घेतलेला आहे पाणी. आपल्या अंदाजाने आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे भाजी त्याप्रमाणेच आपण पाणी घालायचं. आणि मटर काही पटकन शिजतात, काही वेळ लागत नाही. तर आता पनीर घेऊ तळलेले. त्यानंतर पनीर घालून झालं की चवीप्रमाणे मीठ घालू त्यामध्ये. पण सुरुवातीला आपण पनीर मिक्स करून घेऊ. खूप छान कलर पण आलेला आहे भाजीला मस्त. आणि मीठ घातलं. मीठ घालून झाल्यानंतर दहा मिनिटे आपण ही भाजी छान उक दहा मिनिटे ठेवूया. वरती झाकण ठेवूया भाजीवरती. पण सुरुवातीला झाकण ठेवण्याआधी आपण कोथिंबीर घालू. कोथिंबीर घालून झाले की त्यानंतर आपण वरती झाकण ठेवू. दहा मिनिटे ठेवूया भाजी ही. हे बघा मस्त दहा मिनिटे झालेत, छान भाजीला ग्रेव्ही पण आलेली आहे. हे बघा मस्त मटर पनीरची भाजी अगदी तयार झालेली आहे मस्तपैकी. खऱ्या अर्थाने मटर पनीर खाण्याची खरी मजा खरं तर नान, रोटी आणि पुरीबरोबर खायला खूप मस्त आणि खूप टेस्टी लागते भाजी त्याबरोबर. आणि घरी पाहुणे आले तर ही अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच पाहुण्यांना आवडेल ही रेसिपी. तर आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.